चला तर आज बनवूया बटर चिकन. खूप इझी रेसिपी आहे, आपल्याला काही अवघड नाही आहे. चिकन आणायचं आहे, चिकनमध्ये हे मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि आपले जे चिकन आहे ते मस्तपैकी एकत्रित करून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं ठेवू शकता, 1 तास ठेवलं तर उत्तमच आहे. त्यानंतर आता आपण हे जे चिकन आहे ते मस्तपैकी तेलात आणि बटरमध्ये मिक्समध्ये आपल्याला हे भाजायचं आहे. आता बघा मी अशा प्रकारे भाजून घेतले, तर तुम्ही पण भाजून घ्या आणि स्लो फ्लेमवरती भाजायचं आहे, म्हणजे ते चिकन आहे ना एकदम ज्यूसी आणि चांगलं लागतं. बघा मी कसं भाजून घेतलं आहे. आता एक प्लेटमध्ये सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं क्रिस्पी थोडंसं झालं पाहिजे. ओके. आणि साधारणतः मी 1 किलो चिकन घेतलं होतं आणि ते 1 किलो चिकन मी चांगलं तेलामध्ये फ्राय केलं होतं आणि ते काढून घेतलं होतं बघा प्लेटमध्ये. बघा कशा प्रकारे खूप छान आणि म्हणजे तुम्ही असं पण खाऊ शकता. हे अशा प्रकारे सगळं घ्यायचं आहे बघा सामान, टोमॅटो, कांदे, काजू, लसूण, आलं आणि तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडंसं बटर मिक्स करायचं आणि हे सगळं मिश्रण भाजून घ्यायचं. कारण काय आहे, तुमच्या बटरमध्ये फक्त आपण हे सगळं भाजू नाही शकत, कारण की खूप जास्त बटर लागेल, म्हणून तेल आणि बटर मिक्स करायचं, म्हणजे फ्लेवरफुल होतं. आता हे मिश्रण ॲड करायचं, त्याच्यामध्ये काजू पण ॲड करायचे आणि चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. आता जे हे मिश्रण आहे एकदम बघा असं मऊ मऊ झालं पाहिजे. मिक्सरमध्ये टाकून घ्या आणि मिक्सरमधून एकदम अशी थिक पेस्ट काढून घ्यायची आहे. आता परत बटर टाकायचं आपल्याला पॅनमध्ये आणि आपलं जे आपण बॅटर केलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे चांगलं भाजायचं. आता इथे मेन ट्रिक आहे की हे चांगलं भाजायचं आहे. थोडासा गरम मसाला, थोडासा घरचा मसाला टाका आणि चांगल्या प्रकारे भाजून घ्या आणि मस्तपैकी आपलं जे चिकन आहे ते पण चांगल्या प्रकारे भाजून घ्या. आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केल्यानंतर आता ही जी ग्रेव्ही आहे आपल्याला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे. कसुरी मेथी टाकून घ्या. कसुरी मेथी काय टाकून घेतल्यानंतर मस्त विस्क करून घ्या आणि त्यानंतर बघा आता आपलं बटर चिकन रेडी आहे. चपातीबरोबर, रोटीबरोबर, राईसबरोबर एकदम मस्त लागतं. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे बटर चिकन इतकं भारी लागतं, जे केल्या केल्या इतकं टेस्टी नाही लागत, पण नंतर इतका टेस्ट येतो ना त्याला 1, 2, 3 तासांनी की म्हणजे सगळे तुमच्या घरातले खुश होतील. नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.